जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे किल्ले राजमाची. सकाळच्या सहा वाजलेत आणि आपण प्रवासाला सुरुवात करत आहोत. किल्ले राजमाची हा किल्ला लोणावळ्यापासून वीस किलोमीटर अंतरावर राजमाची गावाच्या पायथ्याशी आहे. हा गडाकडे जाण्यासाठी दरी खोऱ्यातून आपल्याला जावे लागते. जाताना उंच उंच पर्वते आपल्याला पाहण्यास मिळतात. म्हणजे इथे किल्ल्याची उंची आठशे तेहतीस मीटर, चढाईला सोपा, सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेला हा किल्ला आहे. सोळाशे सत्तावन्नच्या स्वारीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहगड, लोहगड, विसापूर या गडांबरोबर हा किल्लाही जिंकून घेतला. पुढे रस्ता खूप खराब असल्यामुळे आम्ही गाडी इथे पार्किंग करून आमच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत. किल्ले राजमाची गडाचा सफर सुरू झालेला आहे. गड हा याचा काही प्रयत्न करू नका.
रस्ता बघून घ्या, रस्ता दाखवूया.
हे रस्ता तुम्ही बघू शकता, दहा ते पंधरा किलोमीटर असाच खूप खराब रस्ता आहे पूर्ण. तर आम्हाला तीन किलोमीटर चालत जावे लागणार आहे, रस्ता खूप खराब असल्यामुळे.
तरी पण त्यांनी बघ गाडी लावले.
बघत शकता तुम्ही मित्र, घनदाट जंगलातून हा प्रवास आपला सुरू आहे.
ही जन्मभूमी ही कर्मभूमी
तर प्राण्यांचा वावर खूप असू शकतो. खूप दरी डोंगरात असा हा किल्ला वसलेला आहे. बघू शकता मित्रांनो, समोरासमोर दोन गड आहेत, एक ह्या टेकडीवर आणि ह्या एक ह्या टेकडीवर. तर आपण आता ह्या गडावर चढून बघूया पहिल्यांदा कसं काय आहे. खूप चार पाच किलोमीटर चालल्यानंतर आम्हाला गडाचा पायथा सापडलेला आहे. आता रोड हुडकण्याची मोहीम सुरू आहे. आपल्याला पुढे एक घर दिसत आहे. नाही, हे महाराष्ट्र शासनचं ऑफिस दिसतंय. ऑफिसला तर कोणी इथं बसलेलं नाही. बघू, आम्हाला तर एकच दिसलं इथं आता पण. का इथून पुढं गाव सुरू होतं का?
गावात सुरू.
म्हणजे ते तिथूनच कच्चा रस्ता चालू व्हायच्या अगोदर तिकडे.
इथून
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, भीमा वरदा कृष्ण
गडावर चढ चढायला सुरुवात करण्याआधी आम्ही इथे एक आजींचं घर दिसलं आम्हाला. आम्ही त्यांना चहा बनवायला लावलेला आहे. चहा पिऊन आम्ही गडावर जाण्यास सुरुवात करणार आहोत.
शे दोन शे असतील.
ही देव देश धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अनवीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण
माणसं थांबा, राहू दे ते. पोरांना चहा द्या थोडासा.
गडाला इथून सुरुवात होते मित्रांनो. गडावर आपण आता पाहत जात आहे. बघू शकता किल्ले राजमाची. ते हॅट पॅन्ट कपडे यांना अलाउड नाही. ते चांगलं काम करेल तुम्हाला. ते सुरुवातीलाच मंदिर लागलेलं आहे कशाच तरी. आपण आज दर्शनासाठी जाऊया. त्या दगडातून कसे पाणी पाणी बघ कसलं स्वच्छ. या दगडात बघू शकता तुम्ही. इथे पण आतमध्ये थंड असे हे पाणी. जाण्यासाठी पूर्ण दगडी वाट बनवलेली आहे मित्रांनो. हे सगळे खाली दगडे कोसळत आहेत, पण आपल्याला वरती जाण्यासाठी हा असा एकमेव किल्ला असेल. एक किल्ल्यासमोर एक किल्ला बांधलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा एक किल्ला आणि हा एक किल्ला. पाण्यामुळे सगळे पायऱ्या वाहून गेलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता असं जंगल. राजमाची किल्ल्याच्या मुख्य मुख्य दरवाजाशी आपण पोचलेलो आहे.
पायथ्याशी
तुम्ही बघू शकता तुम्ही किल्ल्याची रचना मित्रांनो. शत्रूला पण चकमा देईल असा दरवाजा.
निघून गेला रंग, विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा. निघून गेला रंग, विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता राजमाची हे छोटंसं गाव आहे. वीस घरांचं हे गाव आहे. आम्ही तिथं आजींना विचारलं, गावात वीस घरं आहेत. गडाच्या पुढेच एक छोटासा गड आहे. त्या गडासाठी त्या मंदिरापासून वरती जाण्यासाठी वाट आहे आणि गडाच्या वरतीच आम्हाला दोन टाक्या लागलेल्या आहेत. ह्याच टाक्यात उतरण्यास मनाई आहे, पण तो पाण्याचा साठा ठेवण्यासाठी, सैनिकांना पिण्यासाठी पाण्याची सोय केलेली आहे. पूर्ण टेकडीवर मध्यभागी वसलेले हे गाव आहे. तुम्ही पाहू शकता गावाच्या तिन्ही बाजूने खूप खोल दरी आहेत. गावाच्या एक मध्यभागी एक तलाव आहे पाणी पिण्यासाठी. बाकी गावात दुसरी दळणवळणाचं कोणतंही साधन नाही. एकदम शांत निसर्ग रम्य वातावरण तुम्ही पाहू शकता. सुसाट सुटलेला वारा ह्याच आपल्या. आता आपण थोडे वरती जाऊया आणि वरून गडाची पाहणी करूया. वरती जाण्यासाठी एक पायवाट आहे, तरी तुम्ही इथून नीट बघून वरती जावे. जसे खाली एक गुहेत कोरलेले मंदिर होते, तसेच वरच्या बाजूलाही सुद्धा एक मंदिर आहे. आपण मंदिरात प्रवेश करूया, पाहूया आतमध्ये काय आहे. इथे आतमध्ये काही नाही, तर राहण्यासाठी ठिकाण होते आधीचे. बघू शकता तुम्ही इथे आतमध्ये काही पाणी.
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका माय लेकीनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, वळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो जी जी.
त्याच्या वरच्या बाजूला आम्ही पोचलो आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता किल्ल्याच्या एका बाजूला खोल अशी दरी आहे.
ऐका ऐका सात समुद्रानो जी जी.
तुम्ही सुद्धा वरती येण्याचा प्रयत्न करू शकत नाही मित्रांनो.
बादशाही पडे पायाशी जी जी, छदावर नाचे शिवशाही रजी जी.
मित्रांनो, इथून वरच्या बाजूला गडाची सुरुवात होते आणि येथूनच खोल अशी दरी सुरू होते. कोणताही शत्रूवरती येण्याचा प्रयत्न करू शकत नाही. अशा ठिकाणी बांधलेला हा किल्ले राजमाची.
रात्री आणि पहाटे सहा वाजता इथे किल्ल्यावर पारे असतो. राहणारे राजवाडे आता ते पडलेले आहेत मित्रांनो. आपल्या सरकारला थोडा बी टाईम नाही आपल्या गड किल्ल्यांकडे लक्ष देण्याचा. आपल्या शिवरायांचा फक्त वापर ते मतासाठी आणि लोकांना भडकवण्यासाठीच करत असतात. तर बघू शकता मित्रांनो, शंकराची पिंड आहे.
कोणत्याही वास्तू भिंतीवर अथवा अथवा चालू नये.
किल्ल्यावरचे बुरुजे, पाण्याच्या टाक्या, राजवाड्यांचे अवशेष पाहू शकता मित्रांनो. उंच डोंगरावरती वसलेला हा किल्ला बघू शकता मित्रांनो. खोल अशा दऱ्या, अतिशय डोंगर भागात पर्वतरांगेत वसलेला हा गड राजमाची. पाण्याचे टाके, इथून येण्यासाठी आपल्याला गडावरती दरवाजा आहे. हे एक मंदिर आहे छोटेसे. गडाच्या पायथ्याला हे राजमाची गाव आणि हे गड, हा गडाचा सर्वात उंचवटा भाग. गडाची उंची जास्त असल्यामुळे पाण्याची कमतरता भासू नये म्हणून गडावर पाच ते सहा टाक्यांचे बांधकाम केले आहे. त्यातले एका टाकीचं बांधकाम आपण पाहू शकता. गडावर उन्हाळ्याचे पाणी उपलब्ध व्हावे सैनिकांसाठी बांधलेले हे टाके आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता शत्रूंना चकमा देण्यासाठी बुरुजातून केलेली चोरवाट आहे गडाच्या खाली जाण्यासाठी.
तानाजी होता
काय खाली
चोरवाट आहे अरे ही.
लढता लढता पडला पठ्ठा.
सोडणार, चाकर शिवबाच होणार.
या भागात जास्त शेती पिकली जात नाही, त्यामुळे तरुण पिढी सगळी शहराकडे गेलेली आहे. वृद्ध माणसे गावात राहिलेली आहेत. त्यांना कमवण्यासाठी एकमेव मार्ग आहे. तर तुम्ही कधी गेलास तर या भागात खरेदी करत जावा.
परतीचा प्रवास
परतीचा प्रवास सुरू.
किती वाजता आली?
आमच्या मित्र आजींना मदत करताना लिंबू सरबत बनवण्यात आजी सारवण्यात व्यस्त आहेत.
चालवण्यात व्यस्त आहे. आमचं चाकू जंगल में चाकू आहे, चाकू बॅगेतला चाकू द्या. साखर जराशी आणि लिंबू द्या, काय ते मीठ द्या.
तरी गडाचा व आजींचा निरोप घेऊन आता आम्ही घरी चाललेलो आहे.
मुलांना काही विषय नाही.
किल्ल्याकडे जाण्याची वाट आहे ही. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, घनदाट असे जंगल एका बाजूला आणि एका बाजूला खोल दरी आहे मागच्या बाजूला.